सत्याला दुसऱ्या मुलीसोबत बोलताना पाहून मंजूचा झाला आहे जळफळाट. सत्या मंजूला फुल इग्नोर मारतोय आणि करतोय दुसऱ्याच मुलीला प्रपोज. तर मंजूला आलाय सत्याचा खूप राग. सत्या घेतोय मंजूची शाळा. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेला सध्या खूपच इंटरेस्टिंग वळण आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जेव्हापासून मंजूच्या आईने मंजूला वचनामधून मुक्त केलेलं आहे तेव्हापासून मंजू शोधते सत्याला प्रपोज करण्याची संधी. मंजू सत्याला शोधायला घरातून बाहेर पडते. ऑफिसवर बघते तिथे सत्या नसतो. तर मंजू पोचते डायरेक्ट सत्याच्या घरी. तेव्हा ही सत्या तिला तेथे भेटत नाही. मंजूला घरी आलेलं पाहून मात्र सत्याचे बाबा खूप खुश होऊन जातात. तेव्हा मात्र मंजूला कळतं की सत्यानेच मला किडनॅप केलं होतं, हे तर बाबांना पण माहिती होतं. तेव्हा बाबा आता मंजूला सगळं काही समजावून सांगतात आणि सत्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्यामुळेच ना त्यानं हे सगळं केलं होतं असं ते आता सांगतात. त्यानंतर मंजू आता बाबांचा आशीर्वाद घेते आणि तेथून निघून जाते. पुढे आता मंजू सत्याला फोन लावते पण सत्या काही फोनच उचलत नसतो. तर मंजू बलमाला फोन लावते तेव्हा आता बलमा मंजूला सांगतो की सत्या कोणाला तरी भेटायला गार्डनमध्ये गेला आहे. तर पुढे मंजू आता त्याला भेटण्यासाठी गार्डनमध्ये येते आणि इकडे आता सत्या आणि बलमाने पप्याला मुलगीचे कपडे आणि मुलगीचा विग घालून गार्डनमध्ये आणलेले असतं. आणि मंजू आता सत्याला आणि त्या मुलीला एकत्र पाहताच मंजूचा होतोय जळफळाट. तर मंजू ही सत्याला ही मुलगी कोण आहे असा जा विचारू लागते. तेव्हा सत्या सांगतो की ही माझी लाईफ पार्टनर आहे आणि आम्ही महत्त्वाचं बोलत आहे, आम्हाला थोडी प्रायव्हसी द्या असं सत्या मंजूला म्हणतो. तेव्हा मंजूचा चेहरा मात्र लालबुंद होऊन जातो. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये सत्या मंजूची लव्ह स्टोरी पुन्हा आपल्याला एकदम नव्या जोमाने पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ क तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा.